पहिला याला धक्का लागला. जगाच्या पाठीवर अशी रीतच नाही की ज्या दगडांचा इतिहास, कोरीव दगडांचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे, त्यांना कधीही हात लावला जात नाही.
सोडा की.
संपूर्ण दगडा दगड जे रचले गेले होते त्याला भेगा पडल्या. तुम्ही दक्षिणात्य बाजूला जा, आजही एवढी जुनी मंदिरं अशा सुंदर अवस्थेत ती मेंटेन झाली. ज्या गाभाऱ्यामध्ये स्वयं शिवछत्रपती शिवाजी महाराज हे या देवीचा आशीर्वाद घेऊन रयतेचं राज्य स्थापन केलं, तो गाभारा तोडायचा. त्या मंडपाचा इतिहासचा पहिलं पहिला उल्लेख हा बाराव्या शतकातल्या ऐतिहासिक संदर्भांमध्ये सापडतो. बाराव्या शतकातल्या. इथे निंबाळकर म्हणजे जे निजामाचे सरदार होते, निंबाळकरांनी ही बाकीची बांधकामं केली. पण मंदिराचा इतिहास हजारो वर्ष जुना आहे. या देवीच्या अस्तित्वाचं ऐतिहासिक संदर्भ सोडलं तर ते पार त्रेतायुगापर्यंत जात. याला कोण परमिशन देतंय? ज्या पायऱ्यांवरनं सर्वसामान्य जन खाली उतरतात त्या पायऱ्या बाराव्या शतकातल्या आहेत. बाराव्या शतकातल्या तुम्ही या बाराव्या शतकातल्या पायऱ्या काढणार
कायच नाही, हे काय तुम्ही घ्या की वर घ्या.
म्हणजे दर पाच वर्षांनी इथला जो कोणी असेल त्याचा दोनशे कोटी रुपयाचा घरभरणी कार्यक्रम आजपासून सुरू झाला. यांना इतकी भीक लागली. बरं, शासनाने पैसे पाठवले का? नाही. मंदिराच्या भक्तांकडनं आलेल्या पैशातनं ह्यांची मौजमजा चालू. माझ्याकडे आर्किओलॉजिकल एक्सपर्ट सिन्हा नावाचे आहेत, जे पूर्वीचे आर्किओलॉजीचे अध्यक्ष होते, त्यांचा रिपोर्ट आहे. त्यांनी सांगितलं काही हजार रुपयामध्ये हे आपण मंदिर रिपेअर करू शकतो. आतमधल्या कोरीव बांधकामाचं सौंदर्य आणि त्याचा ऐतिहासिक संदर्भ आणि त्याची श्रद्धा त्रिसूत्री आहे ना, हे ते उद्ध्वस्तच करून टाकायचं हा काय कल्पना आहे?
आवाज लाईट चालू आहे म्हणून लाईट चालू आहे. कशावर आहे काय? असं विचारतो बोलू नका हो प्लीज.
म्हणजे भक्ता
पण सर, ते शिळांना जे शिळांना जे तडे गेले ते पण दुरुस्ती होणं गरजेचं आहे ना.
अहो त्याला जबाबदार, अहो ते कसे करणार आता? शिलाची दुरुस्ती, दगडाची दुरुस्ती करणार अजून तंत्रज्ञान निर्माण व्हायचंय. ह्याला तडे गेले कसे? तुम्ही आतमध्ये शिलांवरती ते ड्रिलिंग मशीन वापरतात, हलणार नाही. आणि एक एक काय सांगतात ते म्हणे त्या कळसाचं वजन त्या दगडांवरती पडतंय आणि म्हणून दगड ढीर होत चालले.
जितेंद्र आव्हाड बोलतात, लिहितो ना तुम्हाला ते लाईव्ह लिंक टाकलेली. आणि त्या जितेंद्र आव्हाडांच्या पेजला पण चांगल्या क्वालिटीचं आहे, ते पण घ्या.
एक एक दगडी भिंत भिंत मी माहिती घेतली तर साडेचार फुटाची, साडेचार फूट म्हणजे ज्यांनी कोणी हे मंदिर बांधलं ते जे वास्तुशास्त्रज्ञ असतील, जे आर्किटेक्ट असतील किंवा जे स्ट्रक्चरल इंजिनियर इंजिनियर असतील, त्यांनी किती किती अक्कल हुशारीने बांधलं की वरचा कळस आणि खालचा तिचा आधार म्हणजे त्याचा भार ज्याच्या होईल ते मजबूत करून ठेवलंय, त्याला हलण्याच हलूच शकत नाही.
लाईट लाव की लाईट टाक ना.
अ तिरुपती मंदिर इतकं जुनं गेलंय का कोण रिपेअर करायला? उद्या म्हणतील पंढरपुराचा विठोबाचं मंदिर खचलं आहे, विठ्ठलाला हलवा, पांडुरंगाला हलवा, यांचा काय भरोसा?
हे पैशासाठी तुमचा देव घेऊन जातील कुठे? उघडी जमीन कुठे आहे? नंदुरबारमध्ये. चला नंदुरबारला घेऊन जाऊया. अहो, त्याचं काय ऐतिहासिक संदर्भ आहे, त्याचे काय धार्मिक सत्य आहे. कोणतरी कुठला तरी पुजारी येतो, तलवारीची पूजा करतो, म्हणे मी शक्ती उतरवली आहे सगळी, ती शक्ती मी तलवारीत आणली आहे, ती तलवार मग उचलून देवळात बाहेर नेतो आणि कुठे ते भलत्याच ठिकाणी ठेवतो.
सर, ही अंधश्रद्धा आहे का?
ही अंधश्रद्धा आहे का नाही? भक्तांचा जीव आहे ना त्याच्यात, भक्तांचा जीव आहे ना. आजपर्यंत देवळाच्या आतमध्ये कोणालाही विचारा, मी बोलतोय म्हणून माझ्यावर विश्वास ठेवू नका, आजपर्यंत कधीतरी ह्या मंदिरात गोपे पुजारी सोडून, म्हणजे इथले जे पारंपरिक शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे ऐतिहासिक काळापासून जे पुजारी आहेत यांना सोडून दुसऱ्यांनी पूजा केली होती का? मग हे का तुम्ही चेंज करताय? ही परंपरा का बदलवताय? म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात पूजा केलेल्यांचे कुटुंब आजही इथे पूजा करतायत.
आव्हाड साहेब, कोण आहे याच्या मागं? पाठीमागं आपण सगळं पाहणी केली.
जे कोणी असतील त्यांनी इथं इथं काढता पाय घ्यावा. ती देवी साक्षात देवी आहे ती. त्या देवीच्या आशीर्वादाने रयतेचं राज्य स्थापन केलंय. त्या देवीचा आशीर्वाद घेऊन इथे विहीर बांधली गेली आहे, अहिल्याबाई होळकरांनी बांधली आहे.
हो सर, बूम खाली घ्या थोडे.
इथे जे ते गोमातेच्या तोंडातनं पाणी पाणी येतं, आता ही आख्यायिका का अंधश्रद्धा आहे मला माहित नाही.
गायमुख तीर्थ.
गायमूत तीर्थ त्यांचं म्हणणं की आतापर्यंत हा थोडंसं पाणी यायचं, कधीतरी नळात नाही यायचं, पण जेव्हापासून मंदिराला हात लागलाय तेव्हापासून चोवीस तास त्या मुखातनं पाणी येतंय. माझा मला याच्या संबंधी काही बोलायचं नाही, पण लोकांच्या श्रद्धेला हात लावून.
आव्हाड
माझी कमीत कमी दोनशे वेळा या मंदिराला भेट झाली. मी काही कोणाला सांगून येत नाही, मी कधीही येताना कोणालाही कळवत नाही. माझे काही ओळखीचे पुजारी आहेत त्यांना कळवतो. माझा काही जो जो काही माझा धर्म आहे त्याप्रमाणे मी माझं करतो आणि मी निघून जातो.
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब तुम्ही
आता इथे गों थांबा जरा, इथे गोंधळ घालण्याचा एक मंडप होता. आता गोंधळ ही बहुजनांमधली परंपरा आहे. लग्न न आल्यानंतर गोंधळ घालणं ही आपल्या बहुजन समाजाची परंपरा आहे. तो मंडपच तोडून टाकला. आता इथल्या पायऱ्यांच्या वरती जे बांधकाम आहे ते शिवाजी महाराजांनी केलेलं बांधकाम आहे. हे सगळं बांधकाम आहे सतराव्या शतकात इथे एक राम राम रामराजे निंबाळकर होते, बरोबर आहे. ते निजामाचे सरदार होते. असं म्हण ते म्हणतात की असं म्हणतात की ते निंबाळकरांनी खूप सुधारणा केली देवळामध्ये. आणि हे जे आजूबाजूचं दगडी बांधकाम आहे हे सगळं निंबाळकरांच्या काळातलं बांधकाम आहे. आता हे सतराव्या शतकातलं बांधकाम आहे, ते तोडून टाकणार पूर्ण. म्हणजे आर्किओलॉजिकल काय आपल्या हातात घेतलं की काय नाही. म्हणजे पैशाचा किती किती लालचा आहे, लालच हो. तुम्हाला काय सुधारणा करायची करा, पण ज्याचा ऐतिहासिक संदर्भ आहे, ज्याच्या मागे त्या प्रत्येक दगडाने शिवाजी महाराजांना महाराजांना आईसमोर झुकताना बघितलं ना, त्या प्रत्येक दगड दगड साक्षीदार आहे ना शिवरायांचा. तो शिवरायांचा साक्षीदार असलेला दगड उचलून फेकून द्यायचा. ती देवी ह्यांना उचलून फेकून देईल. ह्यांना पाप घेऊ नका, हे पाप आहे.
आव्हाड साहेब,
आम्ही पुरोगामी आहोत, पण आम्ही निरीश्वरवादी नाही. इथले अर्धे अधिक पुजारी मला ओळखतात की मी येतो, माझं जे काय ते काम करतो आणि निघून जातो. मी इथे फालतूचे चोचले करायला कधीच येत नाही. माझी कमीत कमी अडीचशे वेळा मी येऊन गेलो असेल या मंदिरात.
आव्हाड साहेब, त्याच अनुषंगाने एक होती आपली कालची एक पोस्ट होती की सनातन हिंदू आहे मी आणि पोस्टमध्ये तसं तुमच्या कालच्या ह्याच्यामध्ये ऐका ऐका,
मी सनातन हिंदू असं म्हणालो नाही, नाही मी सना मी हिंदू आहे असं म्हणालोय आणि मी हिंदू आहे.
सनातन असा शब्द होता.
नाही, मी सनातन हिंदू असू शकत नाही.
काल ट्विट केलं,
नाही बा तुम्ही
ट्विटरमध्ये आहे
त्याच्यामध्ये आपण बोललेलं.
जे काय असेल ते माझ्या ह्याच्यावरून आले असेल, पण मला हा प्रश्न विचारू नका.
आव्हाड साहेब
मी सनातनी होऊ शकत नाही.
आव्हाड साहेब एक प्रश्न असा आहे की आपण अ, हे सगळं याच्यावर प्रश्न उपस्थित करताय, मात्र इथले स्थानिक आमदार राणा जगजितसिंह पाटील आहेत, त्यांच्या स्था- स्नेहाचे संबंध आहेत आपले, मग काय भूमिका
नाही, मला त्यांच्याबद्दल काय बोलायचं, माझ्या मी त्यांच्या वडिलांना वडील मानतो म्हणून तत्व सोडू का? माझ्या बीजेपीमध्ये अनेक मित्र आहेत म्हणून माझं तत्व सोडून देऊन त्यांच्यात सामील होऊ का? नाही होत. राजकारणाच्या पलीकडे संबंध आहेत आणि मी आजही पद्मसिंह पाटील यांना माझा बाप मानतो आणि जाहीररित्या सांगतो, मला सांगताना लाजही वाटत.
तर त्यांचे चिरंजीव हे सगळे बदल करतात, त्यांच्या
ते मला सांगू नका. त्यांचे चिरंजीव काय करतायत?
त्यांच्यावर त्या-
संकल्पनेतून हे सगळं सुरू आहे.
सर, मंदिर बांधा म्हणणारे पुरातन मंदिर का पाडायला सर?
हो, थांबा, थांबा, बोलू द्या, बोलू द्या.
हा सर सगळ्यात महत्वाचा प्रश्न.
तुम्ही प्लीज असे प्रश्न, असे
हो, त्यांना बोलू द्या.
नाही नाही त्यांच्या नाही नाही त्यांच्या संकल्पनेतूनच ते आहे.
घरगुती असे घरगुती प्रश्न विचार असे प्लीज असे प्लीज मला घरगुती प्रश्न विचारू नका. मी भूमिका घेतली ती घेतली आहे. नात्या मी माझ्या बापाच्या विरोधात भूमिका घेऊ शकतो असा माणूस आहे.
तुम्ही मगाशी बोलला तुम्ही मगाशी बोलला होता ना पण
मला प्लीज घरगुती प्रश्न विचारू नका. माझी भूमिका स्पष्ट आहे.
बरं, आव- आव्हाड साहेब, आव्हाड
चला बोला.
अ, कल्याण डोंबिवलीप्रमाणे नागपूर महानगरपालिकेने सुद्धा पंधरा ऑगस्ट पासून मांस बंदीचा निर्णय घेतलाय, काय सांगाल?
आव्हाड साहेब, राज्य आता ते नागपूरच्या आणि ह्याच्यात लागू करतायत.
असं आहे, कत्तलखाने बंद करा, विक्री बंद करा असं कुठेही लिहिलेलं नाही. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा जो जी आर आहे त्यामध्ये कत्तलखाने बंद करा लिहिले आहे. विक्री बंद केलेला दाखवा मला. हाच हाच तो धर्म वाढवायला लागलेत ना, हे हा द्वेष धर्म आहे आणि हिंदू धर्माने कधी द्वेष शिकवलेला नाहीये. हिंदू धर्म सांगतो वासुदैव कुटुंबकम. हे विश्व माझं घर आहे, हे विश्वातले सगळे माझे कुटुंबीय आहेत. हा माझा धर्म आहे जो मानवजातीला महत्व देतो, जो मानवाला महत्व देतो. इथे मानवा मानवामध्ये द्वेष वाढावा, मानवा मानवामध्ये दरी उभी करावी, ह्याच्यासाठी धर्माचा वापर करणं ही राज्यव्यवस्था करते आणि त्याला विरोध होणार ना.
आव्हाड साहेब, दोन वेगळे विषय आहेत.
आव्हाड साहेब, पण पुरातत्व
मंदिर जीर्णोद्धार
जरा एक मिनिट मी याला उत्तर देतोय ना, जरा थांबाल का?
होऊ दे तुमचं.
पुरातत्व विभागाचा अहवाल येणं बाकी आहे आणि तरी सुद्धा तुम्ही आंदोलनाची घाई करताय का?
असा प्रश्न असा आहे, आजकालचा असा आहे की आजकाल कुठलीही इन्स्टिट्यूशन कुठलीही इन्स्टिट्यूशन ही स्वायत्त राहिलेली नाही. हे आपला रिपोर्ट कुठे येतो? एएसआयचा रिपोर्ट आहे. एएसआयचा एएसआयचा रिपोर्ट आहे. सिन्हा नावाचे एएसआयचे जे अध्यक्ष होते त्यांनी रिपोर्ट दिला आहे की हे मंदिर विदाऊट एनी डॅमेज आपण रिपेअर करू शकतो. माझा प्रश्न आहे, ह्याच्यापेक्षा जुनी, म्हणजे ह्याच्या एवढी जुनी मंदिरं दक्षिणेत आहेत. तिरुपतीचं मंदिर आहे तेवढंच जुनं आहे, जगन्नाथाचं मंदिर आहे तेवढंच जुनं आहे.
त्याला बरा भेगा नाही गेल्या त्या त्याच्यात. आणि एवढं जर हाऊस आहे तर शासनाने द्यावे ना दोन हजार कोटी रुपये, आणि हे मंदिर तसंच ठेवून बाकीचं करा ना जे सौंदर्य करायचंय ते तुम्हाला.
तुमची ही भूमिका तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार का? तुम्ही आज पाहणी केली.
असं आहे, मी जाहीर भूमिका घेतली, जाहीर. आणि मला वाटतं की मुख्यमंत्री हे अतिशय हुशार, अतिशय ज्ञानी आणि सगळीकडे डोळे ठेवणारे आहेत, त्यांना हे कळेलच काय होतंय.
आव्हाड साहेब, आपण येण्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही संवाद साधला होता आपल्या विषयावरती. तर जिल्हाधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की राज्य पुरातत्व विभाग किंवा केंद्राचं पुरातत्व विभाग या दोघांचेही म्हणजे अहवाल आलेले, पण त्याच्यावर निर्णय झालेला नाहीये.
हे बघा हे बघा मला कोणाच्याही रिपोर्टशी काही घेणं देणं नाही. ऐतिहासिक संदर्भ आणि भक्तांची श्रद्धा, मी कुठलंही राजकारण करायला आलेलो नाही. त्यामुळे मला मुख्यमंत्री, आमदार काही बोलायचं नाही. मी इथे देवी भक्त म्हणून आलेलो आहे. मी कुठल्या पक्षाचा कोण आहे, मी कुठल्या पक्षाला घेऊन आलोय असं काहीही नाही. माझ्याबरोबर आलेत का इथले स्थानिक आमदार, खासदार कोण आलेत का? नाही. माझ्याबरोबर सगळे भक्त आलेत आणि मी महाराष्ट्रातल्या भक्तांना आवाहन करणारे जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन की चला येऊया. धर्म कोणाच्या बापाचा नाही, धर्म आमच्या सगळ्यांचा आहे. ज्या धर्माचे तेच त्याच धर्माचा मी.
आव्हाड साहेब एकवीस आव्हाड साहेब एकवीस वर्षापासून या आराखड्याबाबतचा विचार होतोय.
पुढील भूमिका काय असणार पुढील भूमिका काय असणार साहेब?
आघाडी सरकारच्या काळातही काही कामं झाली, गाभाऱ्यातही फरशी बसवली होती, त्या वजनामुळे तडे गेले.
मी असं असा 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 संदर्भ कुठेही सापडत नाही. फरशा वरती लावत नाहीत, फरशा खालती लावतात. आपल्या माहितीसाठी सांगतो, म्हणून त्याला फरशी म्हणतात.
जी जी कामं झालेली होती.
आपण काय म्हणालात की फरश, आपण काय म्हणालात, फरशांमुळे फरशा खाली लागतात, वरती लागत नाहीत.
नाही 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 हो हो.
आणि एक मिनिट, ह्या एका भिंतीची जाडी ही साडेचार फूट आहे, साडेचार फूट म्हणजे तेव्हाची जी सायंटिफिक डेव्हलपमेंट आहे त्याचाही विचार करा ना, की साडेचार फुटावरती कळस आहे, साडेचार फुटाच्या भिंतीला आधारलेला कळस आहे, म्हणजे तेव्हा किती सायंटिफिक कॅल्क्युलेशन त्यांनी केलं असेल. सिमेंट नाही, स्टील नाही, आणि त्याच्यावर तर